लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अंतिम मतदार यादी सिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सात विधानसभा मतदारसंघासाठी अठ्ठावीस हजार तरुण पहिल्यांदा लोकसभेला मतदान करणार आहे. माझ्यासोबत काही नव्यानं मतदान करणारे तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मित्रा, काय सांगशील तू, नव्यानं मतदान करणार आहेत, काय काळजी घेशील मतदान करताना आणि काय सांगशील?
मी मतदान करताना हे काळजी घेणार की उमेदवारचे स सर्वप्रथम मी त्या उमेदवारचे दोन्ही बाजू तपासून घेणार, त्याचे चांगले काम, वाईट काम व ते देशाच्या हितासाठी जे काम करू शकणार व जे योग्य पद्धतीने.
नक्कीच दो उमेदवाराच्या दोन्ही बाजू तपासून मी मतदान करणार असल्याचं नवं मतदार आपल्याला सांगते. माझ्यासोबत काही नव्यानं मतदान करणाऱ्या तरुणी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. देशातलं वातावरण, राजकारण जर बघितलं तर काय वाटते, देशातलं राजकीय वातावरण गढूळ झालं असं वाटते का तुला?
प्रथम मी पक्ष फोडणारा मतदान करणार नाही, कारण की पक्ष फोडण्या मतदान केल्यामुळे ते दोघांची ब हे होणार, त्या म्हणजे भांडणं जास्त होणार, त्यामुळे देशाचा विकास नाही होत ना. त्यामुळे तशा मतदान करून काही अर्थ नाही आहे. मतदान करायचं असेल तर आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे असं मतदान केलं पाहिजे, असं माझं मत आहे.
नक्कीच फोडाफाडी करणाऱ्यांना आम्ही मतदान करणार नसल्याचं प पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणाऱ्या मतदार आपल्याला सांगताय. आपण माझ्यासोबत अजून काही मुली आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
समाजात भ्रष्टाचार होऊ देणार नाही अशा पक्षालाच वोट देणार. आणि जसं की आता राम मंदिराबद्दल हे चालू आहे चर्चा, तर प्रभू राम हे आमच्या मनात बसलेले आहेत आणि जे प्रभू रामा प्रभू राम हे भारताचे आराध्य दैवत आहे आणि जे प्रभू रामांच्या याच्यातून राजकारणात येण्याचा प्रयत्न करणार, मी तश ते ते प्रयत्न आम्हाला आवडणार नाही व अशांना आम्ही मतदान करणार नाही.
नक्कीच आपण बघतोय की जे पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणार आहे लोकसभेला, त्या तरुण मतदारांचं मत आहे की आम्ही जातीपातीला थारा न देता किंवा कुठल्याही धार्मिक विषयाला त जे खतपाणी घालणार आहे अशा लोकांना आम्ही मतदान करणार नसल्याचं तरुण मतदारांनी स्पष्ट केलं आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.